नमस्कार, Sneha's Kitchenमध्ये आपले स्वागत आहे. तर मटण कसं बनवायचं ते मी आज दाखवणार आहे. गावरान पद्धतीने मटण कसं बनवायचं ते मी दाखवते.
मटण मी 2 वेळा स्वच्छ धुवून घेतलेलं आहे.
मी 1 किलो मटण घेतलेलं आहे, ते आता मी मॅरिनेट करत आहे. 1 चमचा हळद पूड, 4-5 चमचे असं चटणी पावडर, आणि चवीनुसार मी 2 चमचे मीठ टाकत आहे. तुम्ही चवीनुसार टाकून घ्या. हे सर्व मिक्स करून घ्यायचं चांगलं, सर्व फोडीना लागण्यासारखं. त्याच्यात मी थोडीशी आलं लसूण पेस्ट घालत आहे, लावत आहे घरगुती. आता मी हे 5 मिनटं असंच झाकून ठेवणार आहे. आता 5 मिनटं झालेले आहेत. आता मी गॅसवर कुकर ठेवलेला आहे. आता फोडणी मारून घेऊया. याच्यामध्ये मी तेल घालत आहे. मी पाहू शकता किती तेल लागतंय ते. तेल थोडं तापल्यानंतर थोडं हाय गॅस करायचं आणि त्याच्यामध्ये मी आता कांदा घालत आहे. कांदा चांगला भाजून घ्यायचा. आता मटण मी कुकरमध्ये करत आहे. तुम्ही भांड्यामध्ये पण करू शकताय. भांड्यामध्ये केलेलं चांगलं असतंय, तरी मी कुकरमध्ये पण चांगलं होतंय. आता या कांद्यामध्ये मी 2 चमचे आमची घरगुती चटणी घालत आहे, कांदा लसणीची. हे चांगलं हे करून घ्यायचं, परतून घ्यायचं. नंतर मटणाला खूप छान तेल सुटतंय आणि दिसायला पण खूप छान दिसतंय. आता हा कांदा भाजलेला आहे, याच्यामध्ये मी आता मटण घालत आहे.
हे असं चांगलं परतून घ्यायचं. लगेच याच्यामध्ये पाणी घालायचं नाही, थोडा वेळ असंच ठेवायचं. मटणाला चांगलं पाणी सुटायला पाहिजे. हे पाहू शकताय, थोडा वेळ मटण असंच परतत राहायचं, चांगलं तेल सुटायला. लगेच त्याच्यामध्ये पाणी घालायचं नाही. थोडा एक 5 मिनटं थोडं थोडं पाणी सुटत आलं आहे तेल, हे तुम्ही पहा. मी असंच एक 5 मिनटं ठेवणार आहे. तुम्हाला पाहिजे तेवढं पाणी घ्यायचं याच्यामध्ये सार बनवण्यासाठी. मी आता याच्यामध्ये थोडं घालून घेणार आहे. अजून गरम करून ठेवलेलं होतं पाणी, ते मी आता याच्यामध्ये घालत आहे. हे पहा, आता हे मटण शिजण्यासाठी एवढं पाहिजे. हे मी आता कुकर बंद करून 3 किंवा 4 शिट्ट्या मी घेणार आहे. कवळं असेल तर 3 शिट्ट्यावर येतं, जर जून असेल मटण तर एक 4-5 सुद्धा शिट्ट्या घेतलं तरी चालतंय. आता मी मसाल्यासाठी खोबरं भाजून घेत आहे. एक नारळ घेतलेला आहे मी सुकलेला किसून. हे चांगलं करून खोबरं भाजून घ्यायचं. हा ओला नारळ नाही, सुकलेलाच आहे. जास्त भाजायला पाहिजे असं काही नाही, खरं थोडा भाजून घ्यायचा. खोबरं भाजलेलं आहे. सुक्या खोबऱ्याने मटण खूप छान होतंय, म्हणून मी सुकं नारळ घेतलेला आहे. तुम्ही ओला पण घेऊ शकताय, असं काही नाही आहे. आता खोबरं भाजलेलं आहे, हे मी काढून घेत आहे. आता ह्याच्यामध्ये मी 2 चमचे धने घेतलेले आहेत, 2 चमचे जिरा आणि 2 चमचे तिळ्या घेतलेले आहेत आणि थोडी खसखस घेतलेली आहे. याच्यामध्ये एक 4 बारीक दालचीन टाकलेले आहे मी. मी जास्त मसाला वापरत नाही, एवढाच थोडासा मसाला वापरते.
याच्यामुळे सुद्धा मटण खूप छान होतंय. मी याच्यामध्ये खडा मसाला पण वापरू शकताय, मी वापरलेला नाही आहे. दालचीन, वेलची, लवंग हे काही तुम्ही थोडं थोडं घालू शकताय. आता मसाला भाजलेला आहे. मी 2 कांदे कापून घेतलेले आहेत मसाल्यासाठी. हे कांद्यामध्ये थोडं तेल घालून भाजायचं, लाल होईल असं करून कांदा भाजून घ्यायचा. आता लाल होत आलेला आहे आणि थोडा मी भाजणार आहे, नंतर तो काढणार आहे. कांदा आता भाजलेला आहे. आता सर्व मसाला भाजून झालेला आहे. मी सूर्याचा मटन चिकन मसाला 2 चमचे याच्यामध्ये घालत आहे. याच्यासाठी मी खडा मसाला वापरलेला नव्हता. आता थोडी कोथिंबीर आणि आल्याचे तुकडे मी कापून घेतलेले आहेत आणि एक 10-15 असे मी लसूण घेतलेले आहे. हे आता मी सर्व मिक्सरला वाटून घेणार आहे. याच्यामध्ये थोडं पाणी घालून वाटून घ्या. आता कुकर थंड झालेला आहे का बघूया. मी शिट्टी वर करून पाहते, थंड झालेला आहे. आता काढूया. आता मी मटण सेपरेट आणि सार सेपरेट करणार आहे. त्याच्यासाठी हे मटण मी एका पातेल्यात काढत आहे. कुकर मधलं मी मटण सेपरेट काढलेलं आहे. आता ह्याच कुकर मध्ये पाणी थोडं जास्त घालून सार वाढून घ्यायचा आणि त्याच्यामध्ये मी आता मसाला टाकत आहे. एक 2-3 चमचे मी मसाला घातलेला आहे आणि हे चांगला कड काढून घ्यायचा. याला फोडणी वगैरे काही द्यायचं नाही, हा असाच हे करायचा. मटण शिजायचं ते ओळखायचं. हाडाला जे मटण असतंय ते असं सुटलं की मटण शिजलेलं आहे. आणि हे पहा, मटण शिजलेलं आहे. त्यामध्ये मटणामध्ये मी थोडीशी हळद टाकते, 1 चमचा मीठ, आणि 2 चमचे चटणी पावडर. आता मटणला फोडणी द्यायची. याच्यामध्ये मी थोडं तेल घालते आणि 2 कांदे फोडणीला. हे चांगले फ्राय करून घ्यायचे. आता कांदा भाजलेला आहे. आता ह्याच्यामध्ये मी 1-2 चमचे चटणी पावडर टाकणार आहे. ह्याच्यामुळे ना तेलाला याला कांद्याला तेल सुटतंय आणि मटणाला पण एकदम भारी तेल असं दिसतंय, लाल लाल कलर. आता याच्यामध्ये मी वाटून घेतलेला मसाला घालत आहे. आता हा चांगला ह्याच्यामध्ये परतून घ्यायचा. जोपर्यंत ह्याला साईडनं तेल सुटत नाही तोपर्यंत चांगला परतून घ्यायचा मसाला ह्याच्यामध्ये. आता पहा मसाल्याला तेल सुटत आहे, साईडनं तुम्ही पाहू शकताय. आता ह्याच्यामध्ये मी मटण घालून घेऊ शकतोय. आता हा मसाला ह्याच्यामध्ये शिजलेला आहे. आता हे चांगलं परतून घ्यायचं आणि एक 10 मिनिटं मसाला थोडा आणि शिजेपर्यंत असंच ठेवायचं. याच्यामध्ये थोडं पाणी घालायचं मसाला शिजण्यासाठी. आणि एक 5 मिनिटं असं झाकून ठेवायचं. आता मटण झालेलं आहे काय पाहूया. पहा तुम्ही मटण किती छान झालेलं आहे. मटण पण झालेलं आहे आणि सार पण झालेला आहे. नक्की तुमच्या तोंडाला पाणी सुटणार आहे पाहून. वाव, किती सुंदर वास येतोय. मटण किती छान झालेलं आहे.
एकदम खमंग वास सुटलेला आहे मटणाचा. मटण खूप छान झालेलं आहे, वास घमघमाट सुटलेली आहे. तुम्ही पाहू शकता मटण किती सुंदर बनवलेलं आहे ते. तर माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.